नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रविवारी पहाटे म्हणजे भारतीय प्रमाण वेळेनुसार रविवारी पहाटे अर्थातच अमेरिकेने इराणवर केलेले हल्ले आणि त्यानंतर संपूर्ण जागतिक स्तरावरती त्याची उमटणारी प्रतिक्रिया आपण सगळेच जाणून आहोत. मात्र अशा पद्धतीचा हल्ला करण्यामागे आणि यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण त्या परिस्थितीमध्ये काय उद्भवू शकतं किंवा याचे काय नेमके परिणाम जागतिक स्तरावरती बघायला मिळतात याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, रविवारी झालेले हल्ले खरं तर अनपेक्षित होते, ते अशासाठी की 2 आठवड्यांमध्ये आम्ही निर्णय घेऊ असं ट्रम्प यांनी जाहीर केलं होतं किंवा ज्यावेळेला शपथविधी झाला होता त्यावेळेला आपल्याला युद्ध नको आहे, शांततेसाठी म्हणून आपण प्रयत्न करू अशी ही भूमिका त्यांनी वारंवार मांडली होती. त्याच ट्रम्पनी अचानकपणाने हा निर्णय घेतला. काय असेल त्यांची मानसिकता यामागे असं तुम्हाला वाटतं?
तेच असतं की जेव्हा आपल्याला असं वाटतं की हे अचानकच झालेलं आहे, तर खरं आता मागे वळून बघितलं तर लक्षात येतं की राष्ट्रपती ट्रम्पनी आणि त्यांच्या सरकारनी इराणवरती हल्ला करण्याचा निर्णय बहुतेक 7 मेच्या आधीच किंवा साधारण एप्रिलच्या शेवटी शेवटी घेतलेला आहे असं दिसतंय. आणि जे काय त्यांच्या घोषणा होत्या, जे काय त्यांचे रिमार्क्स होते, ते सगळे इराणला बेसावध करण्याच्या दृष्टीनेच केलेले होते असं आता दिसून येत आहे. म्हणजे एक एक्सप्लेन करून सांगायचं म्हटलं तर पहलगाम हल्ल्यानंतर जेव्हा भारताने ऑपरेशन सिंदूर केलं, 7 मेला सुरुवात केली ऑपरेशन सिंदूरला, त्याच्यानंतर अमेरिकेने लगेच 10-11 मेला हे युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केला. दोघांनाही म्हटलं, भारताला पण म्हटलं, भारताने म्हटलं आम्ही तर कधीच म्हटलं होतं आम्ही थांबायला तयार आहोत, पण त्यांनी जे क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला आणि नंतर पाकिस्तानच्या आर्मी चीफला, फील्ड मार्शल आसिम मुनीरला व्हाईट हाऊसमध्ये बोलवून त्यांच्याबरोबर भोजन केलं. तर या सगळ्याचा आता निष्कर्ष हा आहे की हे प्लॅनिंग आधीच झालेलं होतं आणि इराणला आणि बाकीच्या लोकांना बेसावध ठेवण्यासाठी म्हणून ही वक्तव्य केली जात होती. कारण राष्ट्रपती ट्रम्पचा कधीच हा इरादा नव्हता की त्यांच्याबरोबर इराणबरोबर वाटाघाटी कराव्यात आणि जो पूर्वीचा जो न्यूक्लिअर म्हणजे त्यांच्या ज्या वाटाघाटी होण्याचा प्रश्न, वार्ता होण्याचा जो एक टाइमटेबल होतं, त्या टाइमटेबल प्रमाणे ते वागतील असं सगळ्यांना जे वाटत होतं ते एक त्यांना गाफील ठेवण्यासाठी म्हणून केलेला प्रयत्न होता असं हे दिसून येत आहे. त्यामुळे आता स्वतः आपल्याला मागे वळून बघताना लक्षात येतं की खरं तर हे सगळं प्लॅन्ड होतं आणि अचानक झाला ते आपल्याला आश्चर्याचा धक्का आपल्याला याच्यासाठी बसला की अशी वक्तव्य केली गेली होती म्हणून. पण युद्धामध्ये नेहमी अशा गोष्टी वापरल्या जातात, डिसेप्शन, मिसइन्फॉर्मेशन, मिसलीडिंग स्टेटमेंट्स असं. तर तेच झालं यावेळेस असं हे आता लक्षात येत आहे. कारण पहिल्यापासूनच अमेरिकेचा याच्यावरती निर्णय झालेला होता आणि ज्या प्रकारे त्यांनी ऑपरेशन केलं मिडनाईट हॅमर, की B-2 bombers जे होते ते 2 तिकडे गुआमला पाठवले, त्यांचे जे कॅरियर बॅटल ग्रुप आहे की ती इराणच्या दक्षिणेला, दक्षिणी समुद्रात पाठवले आणि अशामुळे त्यांचे जे इराणची जी सावधानता होती एअर डिफेन्सच्या दृष्टीने ती कमी झाली. त्यांना वाटलं की 2 आठवडे म्हणतात तर आपण 2 आठवड्यामध्ये बहुतेक वाटाघाटी होतील, त्याच्या पुढे हे ही वार्ता सरकेल आणि मग त्याच्यात काहीतरी समाधान निघेल. पण हे आता आता लक्षात येतं की हे नक्कीच हा उद्देश नव्हता.
इस्रायलचे हल्ले असोत किंवा अमेरिकेने केलेले हे हल्ले असोत, इराणकडनं जशा पद्धतीची प्रतिक्रिया जागतिक स्तरावरती अपेक्षित होती सगळ्यांना, तशी त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया आतापर्यंत दिलेली नाहीये. वादळापूर्वीची शांतता ही असावी असं वाटतंय तुम्हाला?
हो, ती शक्यता जास्ती आहे. कारण त्यांनी जी 2 वक्तव्य त्यांच्या सुप्रीम लीडरनी अल खामेनीनी केलेली आहेत, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की आम्ही अमेरिकेने युद्ध सुरू केलंय किंवा इस्रायलने युद्ध सुरू केलंय, हे संपवण्याचं काम आमचं आहे. त्यामुळे नक्कीच इराणला हे करायलाच लागेल. आता काय आहे की इराणमध्ये गेले जवळजवळ 45 वर्ष जे सरकार किंवा ज्या पद्धतीचं सरकार राज्य करत आहे, त्यांना स्वतःचा बचाव करण्यासाठी किंवा स्वतःचं सर्व्हायवल करण्यासाठी पुढे याच्या पुढे त्यांना नक्कीच काही ना काहीतरी कारवाई करायला लागेल, नाही तर लोकांचा त्यांना पाठिंबा राहणार नाही, हे त्यांनाही माहिती आहे. म्हणून ते हे वक्तव्य करतायत आता. आणि आता अमेरिकेने याच्यात उडी टाकल्यामुळे अमेरिकेच्या जेवढे बेसेस आहेत इकडे मिडल ईस्टमध्ये किंवा वेस्ट एशियामध्ये, त्यासुद्धा आता टार्गेट होऊ शकतात असं लक्षात येत आहे. इतके दिवस कसं होतं की इस्रायल जेव्हा इराणवर हल्ला करत होता ते इस्रायललाच फक्त त्यांना हल्ला करता येत होता, कारण इस्रायलचे काही बेसेस इस्रायलच्या बाहेर नाही आहेत. पण अमेरिकेच्या भरपूर बेसेस मिडल ईस्टमध्ये आहेत, त्या पण आता टार्गेटवर येऊ शकतात, त्यांनाही निशाणा बनवलं जाऊ शकतं इराणच्या द्वारे. तिथे इराण काहीतरी काहीतरी करेल असं वाटतंय, कारण इस्रायलवर हल्ला करून त्यांना त्याचा काही परिणाम मोठे मिळत आहेत, काही निष्कर्ष होतोय हे दिसत नाहीये. तर मला वाटतं एखादा टेररिस्ट हल्ला सुद्धा अमेरिकेच्या जमिनीवर सुद्धा होऊ शकतो, कारण इराणचे बरेचसे प्रॉक्सीज, त्यांच्याबरोबर असणारे जे अतिरेकी संघटना आहेत त्यांच्यापैकी कोणीही काही कुठेही हल्ला करू शकतो असं वाटतंय. पण एक गोष्ट लक्षात येते की इराणचा जो एअर डिफेन्सचा जी सिस्टम होती ती खूपच कमकुवत दिसून आली. त्यांचा इफेक्टिव्हनेस अगदीच कमी होता आणि त्यामुळे इतक्या सहजतेने इस्रायलची आता मंगळवारी, सॉरी, सोमवारी इस्रायलचं काही विमानं त्यांच्या काही काही ठिकाणांवरती ऑलरेडी बॉम्ब टाकून चुकलेत आणि इराणमध्ये, आणि ते इराणला थांबवता आले नाहीत. इस्रायलचे जे विमानं येऊन गेली परत, याचा अर्थ त्यांचा जो एअर डिफेन्सची पूर्ण सिस्टम नेस्तानाबूत झालेली आहे. इस्रायलनी त्यांना पूर्णपणे फ्लॅटन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनअपोज्ड, अगदी बिना विरोध त्यांची विमानं तिथे जात आहेत, त्याच्यावर बॉम्ब टाकतायत आणि परत येत आहेत. तर इराण कमकुवत झालं याच्यात शंका नाही, पण इराण प्रत्युत्तर पण देऊ शकतं याच्यात पण शंका कोणी ठेवायला नको असं मला वाटतं. वेगळ्या प्रकारे मिलिटरीली नाही तर मग एखादा अतिरेकी हल्ला, एखादा बॉम्ब ब्लास्ट किंवा मोठा बॉम्ब ब्लास्ट कुठेतरी अमेरिकेवरच, अमेरिकेच्या जमिनीवरतीच एखादा हल्ला असं होऊ शकतं असं लक्षात येतंय. म्हणून वादळापूर्वीची शांतता असं म्हणता येईल नक्कीच.
सर, ज्या वेळेला अशा पद्धतीचे हल्ले झाले होते त्यामागे इराणमधला सत्तापालट हा हेतू कधीच नव्हता असं त्यांच्याच उपराष्ट्रपतींनी म्हटलेलं आहे. पण सोमवारी मात्र स्वतः ट्रम्प यांनी आपल्या सोशल ट्रुथवरनं यामागचा हेतू केवळ आणि केवळ तिथली सत्ता उलथवून टाकणं हाच होता असं मात्र म्हटलेलं आहे. एकाच पक्षाच्या दोन नेत्यांमध्ये असणारा हा विरोधाभास नेमका कशाकडे निर्देश करणारा आहे?
काय आहे, मोठ्या शक्ती जेव्हा असतात, मोठे देश जे असतात ते वेगवेगळ्या मतांमध्ये लोकांना गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रपती एक गोष्ट म्हणतात, दुसरं उपराष्ट्रपती दुसरी गोष्ट म्हणतात, त्यामुळे लोकांना कन्फ्युजन होतं, थोडासा गोंधळ होतो आणि मग त्याच्यातनं हे तिसरंच काहीतरी करतात. हे आजपर्यंत इतिहासाने सांगितलेलं आहे आपल्याला. इतिहासात अशा बऱ्याचशा घटना झालेल्या आहेत. तर ट्रम्प आणि पश्चिमी देश नसले तरी सुद्धा ट्रम्प आणि इस्रायलची ही इच्छा आहे की तिथले जे म्हणजे मौलवी आणि कट्टरपंथी जे इस्लामिक जो त्यांचा एक सरकारी तिथला एक ढाचा आहे, तो तिथला जे एक सिस्टम बनवलेली आहे ती बदलावी आणि इराणच्या लोकांना त्याच्यातनं मुक्त करावं असं अमेरिकेला आणि ट्रम्पला वाटतंय आणि इस्रायल त्याला साथ द्यायला तयार आहे हे दिसून येत आहे. तर मला वाटतं ट्रम्पने जे खरं म्हटलं, मेक इराण ग्रेट अगेन, तेच खरं होण्याची शक्यता आहे, कारण तोच उद्देश मुख्यतः आहे वान्स, उपराष्ट्रपती वान्सना हे असा हा रोल दिला गेलेला आहे की तुम्ही याच्या विरोधाभासात काहीतरी बोलत राहा, म्हणजे लोक तिकडे लक्ष जास्त देतील आणि आपण इकडे एक दुसरं काहीतरी काम करू, अशी योजना बनवली जाते बऱ्याच वेळेला. आणि मला वाटतं त्या योजनेखालीच असे वक्तव्य दिली जात आहेत अमेरिकेमध्ये गेल्या 2-3 दिवसात जे आपण बघतोय. त्यामुळे त्याच्यात जास्ती निष्कर्ष काढणं किंवा हे विचार करणं की विरोधाभास आहे, हा म्हणजे हा खरा विरोधाभासच आहे तसं म्हटलं गेलं तर.
होर्मुझची खाडी वाहतुकीसाठी बंद करणं, त्यांची तिथनं येणारी ये-जा बंद होणं, याचे नेमके काय परिणाम जागतिक स्तरावरती होतील असं तुम्हाला वाटतं?
खूप मोठे परिणाम होतील. पहिली गोष्ट तर तेलाचे भाव वाढतील, कारण जवळजवळ 20% ट्रॅफिक जगभराचा, आणि जगभराचा ट्रॅफिक म्हटलं की 3 मुख्य देश आहेत ज्यांना त्या होर्मुझच्या खाडीतनं तेलाचा सप्लाय होतो. चीन, भारत आणि जपान या तिघांमध्ये कन्झम्पशन खूप आहे आणि 20% तेलाची आयात निर्यात होर्मुझच्या खाडीतनं येणाऱ्या जहाजांमुळे होते. आणि ते जर बंद केले गेले तर त्यांना असं मोठा वळसा घालून यायला लागेल, खर्च वाढेल, त्याचे भाव वाढतील आणि त्याचे भाव वाढले की आर्थिक जागतिक अर्थव्यवस्थेवरती खूप मोठे परिणाम होतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि हे म्हणजे हा निष्कर्ष अगदी कोणीही काढू शकतं, कारण जर तेलाचे भाव वाढले तर आपोआपच सगळ्यावरतीच त्याचा परिणाम होतो हे आपल्याला माहिती आहे. तर ते एक मुख्य होईल. दुसरं म्हणजे पण इराणला सुद्धा याच्यात इजा होईल, कारण इराणचं जे तेलाचं एक्सपोर्ट आहे ते सुद्धा होर्मुझच्या खाडीतनं बऱ्याच ठिकाणी म्हणजे चीनमध्ये किंवा जपानमध्ये जातं. भारताने बरचसं त्याच्यातनं अंग काढून घेतलेलं आहे. अंग काढून घेतल्यामुळे भारत आता रशिया, US, Venezuela यांच्याकडनं जास्ती तेल घेतं. इराणकडनं <clears throat> अमेरिकेच्या प्रेशरखाली भारताने तेल घेणं बंद केलं होतं बऱ्याच वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वी. त्यामुळे भारतावर त्याचा इराणच्या त्या होर्मुझच्या खाडीचा बंद होण्याचा परिणाम बाकीच्या देशांच्या तुलनेत कमी असेल, पण तरी अजून अन्य ठिकाणून जे तेल येतं, तेलाची जहाजं येतात, ती सुद्धा होर्मुझमध्ये येतात, कारण तो सगळ्यात सहज आणि छोटा वाहतुकीचा रस्ता आहे किंवा समुद्री रस्ता आहे. तर ते बंद झाल्यावर नक्की त्याचे फार मोठे परिणाम आर्थिक व्यवस्थेवरती, जगातल्या आणि भारताच्या आर्थिक व्यवस्थेवरती होऊ शकतो, असा अंदाज आत्ता लावला जातो.
सर, युद्ध पेटण्या अगोदर म्हणजे अमेरिकेने याच्यामध्ये उडी घेण्या अगोदर याचे काहीसे म्हणजे पडसाद उमटू शकतात किंवा असं काही होऊ शकतं याचा अंदाज भारताने बांधला होता आणि ऑपरेशन सिंधू अंतर्गत तिथे असणाऱ्या भारतीयांना सुरक्षितपणाने म्हणजे रस्त्याच्या मार्गाने बाहेर काढण्याचे प्रयत्न सुद्धा झाले होते. एक भारतीय म्हणून या सगळ्या घटना तुम्हाला किती महत्वाच्या वाटतात?
नाही, नक्कीच महत्वाचं आहे. भारताने आज कित्येक वर्ष दाखवून दिलेलं आहे की कुठेही भारतीय नागरिक असू देत, आम्ही त्यांना तिथे वाऱ्यावरती सोडत नाही. त्यांना कुठल्याही संकटात पडले असतील तर त्यांना तिथे निर्वासित म्हणून राहू देत नाही. आणि नेहमीच प्रयत्न असतो भारताचा, आफ्रिकेतनं असो, मिडल ईस्टमधनं असो, अफगाणिस्तान किंवा युरोपमधनं असो, जसं युक्रेनमधनं लोकांना आणलं ऑपरेशन गंगाच्या गंगेखाली ऑपरेशन गंगा लॉन्च करून. त्यामुळे भारत हे करत आलेलं आहे. आणि कारण भारताच्या एअरफोर्सचा पल्ला आता वाढलेला आहे. भारताचं प्रेस्टीज आहे जगभरात, तेही चांगलं झालेलं आहे. त्यामुळे बरेचसे लोक त्याच्यात सहकार्य करायला तयार असतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी असं एक आता एक जोक पण चालू होता की उद्या जर चंद्रावरती वसाहत झाली तर तिथे पण भारताला अशा विमानं किंवा चंद्रयान पाठवायला लागेल तिथे राहणाऱ्या भारतीयांना परत आणण्यासाठी. तर हे भारताच्या वाढत्या ताकदीची चिन्ह आहेत. आणि नेहमीच जेव्हा मोठे देश किंवा ताकदवर देश जे असतात ते आपल्या नागरिकांना कधीच वाऱ्यावर सोडत नाहीत आणि भारत तेच करत आहे. भारताने किंबहुना श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश या देशांच्या नागरिकांना पण इराणमधनं बाहेर काढलेलं आहे. त्याच्या आधी येमेनमध्ये 2015मध्ये असंच मोठं इव्हॅक्युएशन ऑपरेशन झालं होतं. त्याच्यात इव्हन गोऱ्या लोकांना पण तिथून भारताने बाहेर काढलं होतं येमेनमधनं. त्यामुळे भारताचं आता एक रेप्युटेशन झालेलं आहे आणि लोकांना माहिती आहे की भारत कुठलाही देश असू दे, प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही तिथून लोकांना बाहेर काढण्यासाठी.
सर, या सगळ्यामध्ये भारताने कुठल्याही देशाची भूमिका घेतलेली नाही, तटस्थ राहिलेला आहे भारत. यामागची कारणं काय असावीत असं वाटतं?
काय आहे की जगातलं जे पॉलिटिक्स असतं त्याच्यामध्ये पटकन एखाद्या देशाची बाजू घेणं म्हणजे तुम्हाला स्वतःचे ऑप्शन बंद करणं हा प्रकार होतो. रशिया युक्रेनचं युद्ध असू दे, इस्रायल गाझा जो संघर्ष आहे तो असू दे, किंवा आत्ता इराण आणि इस्रायलच्या किंवा US म्हणजे अमेरिका आणि इस्रायल इराणमध्ये जे आता युद्ध सुरू आहे त्याच्याचं उदाहरण घेतलं तरी सुद्धा भारताने हा तटस्थता याच्यासाठी दाखवली आहे की भारताने अमेरिकेला कंडेम नाही केलं, टीका नाही केली अमेरिकेवरती हा हल्ला केल्याबद्दल, पण इराणच्या प्रेसिडेंट बरोबर पंतप्रधान मोदींनी टेलिफोनिक बातचीत केली. त्याच्यात त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि हे डी-एस्केलेट करण्यासाठी किंवा शांती वार्ता सुरू करण्यासाठी आम्ही सगळ्यात म्हणजे पुढे येऊ, पुढाकार घेऊ, तुम्हालाही त्याच्यात एन्करेज करू की तुम्ही शांती वार्तात जा. त्यामुळे मी असं म्हटलं की भारताचं हे नवीन धोरण आहे की राष्ट्रहित हे आपल्या प्रिन्सिपल्सपेक्षा किंवा आपल्या तत्वांपेक्षा मोठं असलं पाहिजे. कधी कधी तत्वाच्या विरुद्ध जाऊन सुद्धा तुम्हाला राष्ट्रहितासाठी कोणाची तरी बाजू घ्यायला लागते, कोणाला तरी सपोर्ट करायला लागतो किंवा कोणाला विरोध करायला लागतो. हे भारताने गेल्या 11 वर्षात पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली जी काही फॉरेन पॉलिसी सुरू आहे त्याच्यात हे दाखवून दिलेलं आहे. रशिया युक्रेन युद्धाच्या वेळेस रशियाला कंडेम करा, रशियाला कंडेम करा म्हणून युरोपियन आणि अमेरिकन अमेरिकेने खूप दबाव भारतावर आणलेला होता. पण भारताने रशियाला कंडेम नाही केलं, टीका नाही केली आणि त्यामुळे तिथून आणलेलं तेल भारतात येऊन त्याचं ट्रीटमेंट होऊन ते जगभर एक्सपोर्ट होत राहिलं. त्याच्यामुळे त्या किमती तेलाच्या गेल्या 5 वर्षात किंवा 4 वर्षात 2023 पासून 3 वर्षात कमी राहिल्या. 2022 पासून जेव्हा युद्ध सुरू झालं रशिया युक्रेनचं तेव्हापासूनचं. आणि हे भारताने केलं नसतं तर परत आर्थिक व्यवस्थेवर, जागतिक अर्थव्यवस्थेवरती खूप मोठा परिणाम झाला असता. त्यामुळे भारताचं हे नवीन धोरण जे आहे हे त्याला इंग्रजीत म्हणतात हॉर्सेस फॉर कोर्सेस. ज्या ज्या वेळेला जसं जसं धोरण बदलायला लागतं किंवा त्या धोरणामध्ये बदलाव आणायला लागतो, तो भारताने आणण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला पॉझिटिव्ह दिसून येतात भारताच्या दृष्टीने.
भारतीय बाजारपेठेमध्ये समजा युद्ध भडकलं तर काय परिणाम होतील असं वाटतं? म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तेलाचे भाव वाढण्याची शक्यता आहे, याच्या व्यतिरिक्त काही परिणाम होण्याची शक्यता आहे का?
दुसरा एक मोठा परिणाम होऊ शकतो, जर समजा हे युद्ध पसरलं आणि खाडीच्या देशांमध्ये आता भारताचे 90 लाख, भारतीय मुळाचे 90 लाख लोक UAE, Saudi Arabia, Qatar, Kuwait, Bahrain अशा ठिकाणी राहतात आणि त्यांनी जर परत यायचं ठरवलं तर त्यांच्याकडनं जे दर महिन्याला रेमिटन्स येतो, म्हणजे ते लोक जो आपला पगार किंवा आपले पैसे भारतात पाठवतात तो जवळजवळ 70% किंवा 70 काय त्याच्याही जास्ती, जवळजवळ 90% रेमिटन्स जो बाहेरून येतो डॉलरमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये, तो या देशांमधनं येतो, या लोकांकडनं येतो जे तिथे 90 लाख नागरिक भारतीय मुळाचे नागरिक तिथे राहत आहेत त्यांच्याकडनं. त्यांच्या नोकऱ्या समजा गेल्या आणि ते लोक जर परत यायला लागले तर भारताचा खर्च दुपटीने किंवा त्रिपटीने वाढेल आणि परत हे रेमिटन्स येणार नाही, हे पैसे येणार नाहीत. तसं झालं तर परत भारताच्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा खूप मोठा परिणाम होईल आणि तो आत्ता म्हणजे कोणावरही येऊ नये, भारतावरती येऊच नाही ही परिस्थिती किंवा हे संकट, पण जगभर येऊ शकतं असं जर झालं तर. म्हणून हे युद्ध न पसरण्यासाठी काय काय प्रयत्न करता येतील ते भारत करण्याचा प्रयत्न बाकीच्या देशांच्या बरोबर मिळून करण्याचा एक निर्णय भारताने घेतलेला आहे की डी एस्केलेट, वाटाघाटी करा, बातचीत करा, बोलचाल करा, तर याचं काहीतरी समाधान निघेल पुढे जाऊन. पण युद्धानेच कुठली गोष्ट सॉल्व्ह होत नाही हे भारताने वारंवार म्हटलेलं आहे. आणि यावेळेस पण बोलताना पंतप्रधान मोदींनी इराणच्या राष्ट्रपतींबरोबर जी एक टेलिफोनिक वार्ता झाली त्याच्यामध्ये सुद्धा हे त्यांनी परत त्याला म्हणजे एम्फसिस केलंय, री एम्फसिस केलंय. त्यामुळे भारताचं हे धोरण सध्या चांगलं आहे.
सर, झालेला हा हल्ला आणि त्याचे परिणाम अर्थात वेगवेगळ्या माध्यमांमधून आपल्यापर्यंत पोहोचतायत, पण त्यावेळेला सुद्धा भारताची याच्यामध्ये कोणतीही भूमिका न घेण्याचा एक जो स्टँड आहे त्याच्यावरती सुद्धा टीका झालेली आपल्याला बघायला मिळतेय. ही टीका किती चुकीची आहे किंवा ती कशा पद्धतीने आपण त्याच्याकडे दुसरीही बाजू आहे हे लक्षात घ्यायला हवं, हे आजच्या कार्यक्रमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेलं आहे. याशिवाय अमेरिकेची असणारी भूमिका किंवा त्यांचा असणारा यामागचा एकूणच विचारसरणीचा प्रभाव कशा पद्धतीने जागतिक स्तरावरती सुद्धा हळूहळू पसरत चाललेला आहे हेही आजच्या भागातनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं असेल. त्यामुळे ही माहिती या दृष्टीने आपल्या प्रेक्षकांसाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे, यात काही शंका नाही. पण या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.